नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी आमदार माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचा सत्तरवा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे.
आदरणीय आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांना सत्तर वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्त आम्ही एक छोटासा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम काष्टी येथे आयोजित केलेला आहे आणि परिक्रमा शैक्षणिक संकुल येथे भव्य रक्तदान शिबिर आणि काष्टी येथे आमच्या भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीने अ, मोफत आरोग्य तपासणी शिबिर अशी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि स्वतः आमदार साहेब हे दिवसभर सर्व कार्यकर्त्यांसाठी, मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटण्यासाठी दिवसभर उपस्थित राहणार आहे.
या अनुषंगानं कुठले उपक्रम ठेवले आणखी काही रक्तदानावर आणखी काही?
हे आम्ही हा अ, कार्यक्रम काही मोठ्या स्तरावर न ठेवता हा छोटाच कार्यक्रम ठेवलेला आहे. मग त्यानिमित्ताने प्रत्येकाशी हितगुज करण्याची संधी मिळते. ज्यावेळेस एखादा मोठा सभा, मेळावा किंवा ज्यावेळेस मोठा कार्यक्रम घेतला जातो त्यावेळेस आपले विचार आपण फक्त सांगतो, पण जनतेपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही, जनतेशी संवाद साधणं शक्य होत नाही. पण हा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा हा घरगुती कार्यक्रम आहे. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये घरातले सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते हे सहभागी झाले पाहिजे, त्यांना वेळ देता आला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही गेले दोन वर्ष हा उपक्रम करतोय आणि दोन वर्ष आम्हाला याला यश चांगलं प्राप्त झालेलं आहे. यावेळेस कार्यकर्ते येतात, ग्रामस्थ येतात, नेते मंडळी येतात, सर्व पक्षीय नेते मंडळी येतात, त्यास त्यांच्याबरोबर वेळ देता येतो, त्यांच्याशी चर्चा करता येते, हितगुज साधता येते. त्यामुळे मूळ उद्दिष्ट हाच आहे की प्रत्येकाशी भेटता आलं पाहिजे, प्रत्येकाला वेळ देता आला.
साधारणतः मतदारसंघातले अ, येणारे कार्यकर्ते असतील, दादांचे समूह अ, असे समवयस्क असतील, साधारणतः किती संख्या राहू शकते?
आता मागच्या वेळेस साधारण एक साडेपाच सहा हजाराच्या आसपास लोक आली होते. त्या त्या दरम्यान वगैरे असेल किंवा आता काही सांगू शकत नाही, निवडणुकीचं वर्ष आहे, वारे व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे एखादं संख्या वाढू शकेल. आणि अलीकडच्या काळात दादांचं फिरणंही वाढलेलं आहे, तब्येतीत सुधारणा आहे, त्या दादांचाही थेट संपर्क मागच्या वर्षभरात खूप वाढलेला आहे. त्यामुळे नक्कीच मागच्या वर्षीपेक्षा संख्येत वाढ राहील अशी अपेक्षा आहे.